त्यामध्ये सुद्धा आज या तालुक्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला त्या नेतृत्वानं आदरणीय ढोबळे साहेबांना साथ दिली, ते नेतृत्व म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. आणि त्यांनी ही संधी देत असताना, पक्षाची जबाबदारी देत असताना, त्यांची सुरुवात सुद्धा करत असताना अशा सगळ्या खडतर प्रसंगातून ते आज आमदार मंत्री झाले. त्यांनी अनेक शिक्षण संस्था उभ्या केल्या आणि ते आज इथवर आले. पण त्यांना देखील बऱ्याच अडचणी आल्या होत्या, पण त्यांनी कधी पक्षाला सोडलं नाही, पवार साहेबांची साथ सोडली नाही. आज पडत्या काळात ते पवार साहेबांसोबत खंबीरपणे उभे आहेत. आणि जेव्हा आज पक्षाला खरं साथ आहे त्यावेळेस आपण घरात बसून राहण्यापेक्षा पक्षाला ताकदीने उभं करू म्हणून आम्ही पुन्हा सगळे तुमच्या समोर उभे आहोत. आणि प्रचाराचा कुठलाही तामझाम न करता आज आम्ही प्रामाणिकपणे आमची लढाई लढायची आणि पक्षाला साथ द्यायचं ठरवलं. पण तिथे जात असताना या परीक्षेत तुमच्या सगळ्यांची आम्हाला गरज आहे. आज प्रत्येक गोष्टीत संघर्ष आहे. जेव्हा आम्ही प्रचाराला सुरुवात केली, प्रत्येक खेड्यापाड्यात गेलो, तेव्हा आम्हाला खरी वस्तुस्थिती कळाली. आज अनेक नेते विरोधक भाषणातून इतकी मोठमोठी भाषणं होत आहेत तालुक्यामध्ये, पण ती भाषणं ऐकून त्याच्यात कुठंच तालुक्याची खरी परिस्थिती दिसत नाही. त्या लक्ष्मी दहिवडीच्या एकवीस गावांचा चेहरा त्या भाषणामध्ये कुठंच दिसत नाही. आणि तो जर बघायचा असेल तर तुमच्या सगळ्यांमध्ये तुमच्या दारापर्यंत यावं लागेल आणि तिथं पाच मिनिटं बसून तुमची व्यथा ऐकून घ्यावी लागेल. गेली पंधरा दिवस आम्ही सगळेजण तेच काम करतो आणि ते करत असताना मी प्रत्येक दारासमोर गेल्यानंतर मला त्या दारासमोर आज एक स्वर्ग दिसतो. कुठला स्वर्ग? तर गाई, गुरं, धान्य, शेती सगळी हिरवळ अशी सगळा स्वर्ग समोर दाराच्या पसरला असं दिसतंय. पण आता हा जो महिना चालू आहे हा जानेवारी महिना, ह्या जानेवारी महिन्यानंतर जवळपास एप्रिल मे नंतर एप्रिल मध्येच कडक उन्हाळा चालू होतो. त्या उन्हाळ्यात त्या एप्रिल महिन्यापासून हा सगळा स्वर्ग दोन मिनिटात असा नरकात रूपांतर होईल. कारण चारा छावण्या आणि पाण्याचा प्रश्न, तो प्रश्न उशाला पाण्याची व्यवस्था असताना सुद्धा आपल्या तालुक्याला पाणी नीट दिलं जात नाही. आणि चारा छावण्यांसाठी सुद्धा सगळं नियोजन असताना आज त्याच्याबद्दल सुद्धा कुठलंही नियोजनबद्ध काम त्या प्रत्येक जनावराच्या मुखात तो चारा पोचवण्याचं काम इथे केलं जात नाहीये. हे सगळ्यात मोठं आपलं दुर्दैव आहे. आज या भागामध्ये दुग्ध व्यवसाय एवढा मोठ्या प्रमाणात आहे, सगळ्यांच्या दारातून घरातून एक दोन का होईना म्हशीचं दूध आज जाते डेअरीला, पण त्याचा काय त्या सगळ्या गोष्टीचे नियोजन करत असताना आज कुठेतरी एक खंत निर्माण होते की सगळं आपल्या हाताशी असून सुद्धा आपल्याला ते मिळत नाही आणि नुसत्याच बातम्या होत आहेत कोटींच्या करोडोंच्या, रोज हेडलाईन होत आहेत. आज एवढा निधी मंजूर झाला, आज तेवढा निधी आला, आज इकडे हे झालं, आज तिकडे ते झालं. रस्त्याबद्दल, पाण्याबद्दल, विजेबद्दल, लाईटची सुद्धा अशी अवस्था आहे. आता सुद्धा गावात काही ठिकाणी इकडे जायचं म्हणलं तर रस्त्यावरचे दिवे लावलेले नाहीयेत, त्याची सुद्धा तरतूद असताना सुद्धा कितीतरी भागात जायला आणि मोबाईलची बॅटरी भरून जात जावं लागतं. हातात प्रत्येकाचा स्मार्टफोन आहे, पण गावात आजही अशा सुविधा जर नसतील तर त्या स्मार्टफोनला घेऊन काय करायचं? आपल्या सुविधा आपण कोणाकडे मागायचे? आणि मुळात गेली नऊ वर्ष कुठलंच इलेक्शन झालेलं नव्हतं जिल्हा परिषदेबद्दल. इथं माणूसच नाही आपली दाद मागायला. तुमच्या ह्या प्रश्नांच्या अडचणी सगळे सोडवायला कुणाकडे जाणार आहे तुम्ही? डायरेक्ट मोदीजींकडे जायचं का? का डायरेक्ट पालकमंत्र्यांकडे जायचं का खासदारांकडे जायचं? कोणाकडे जायचं ह्या सगळ्या गोष्टींची दाद मागायला? मग ही जी सिस्टीम केलेली आहे ही कशासाठी केली? आता ही जी मी कामं सांगितली सगळी, ही जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच ह्या सगळ्यांच्या इख्तियारीत येणारी कामं आहेत. पण ती लोक जागेवर नाहीयेत. ती लोक जागेवर असून सुद्धा कधीच ही कामं तुमच्यापर्यंत पोहोचली नाही. का? तर ती कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने डायरेक्ट कुठेतरी वेगळ्याच दिशेने चालू होती. ह्या गोष्टी कधी थांबणार आहे? आज ह्या तालुक्यामध्ये वरती गटाला एक उमेदवार आणि खाली दोन गणामध्ये दोन उमेदवार अशी लढत असते. आणि ही लढत करत असताना आमचे दोन उमेदवार ठरलेले असताना आज इथला एक उमेदवार कुठे आहे? कशामुळे तो जागेवर नाहीये? ह्या प्रश्नाचं उत्तर कोणाकडे आहे? आपण कोणालाच हे प्रश्न विचारत नाही. आज सगळा तालुका कुठल्या तरी दबावाखाली काम करतो आणि म्हणून आपल्या सगळ्यांना ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर शोधायची असेल तर आज येत्या सात तारखेला तुम्हाला ती संधी आहे आणि त्या संधीचा जर तुम्ही योग्य उपयोग केला नाही तर परत हे सगळं जे काही आहे ते चालूच राहणार आहे आणि ह्या अडचणी आपल्या कधीच संपणार नाहीयेत आणि आपण कुठेतरी गुलाम होऊन कायमचे असेच राहूया. म्हणून तुम्हा सगळ्यांना एवढा विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागणार आहे. आज आम्ही लहान असताना जो तालुका होता, आमचे वडील मला बऱ्याचदा आता असे पण प्रश्न केले गेले की तुम्ही एवढ्या खालच्या निवडणुकीला कशाला उभे राहतात? ही आमची कार्यकर्त्यांची निवडणूक होती. आणि मी कार्यकर्ताच नाही झालो तर नेता कशी काय होणार? आधी कार्यकर्ता तर होऊ द्या. तर डायरेक्ट आमदार मंत्र्यांच्या मुलांनी कायम आमदार मंत्रीच झालं पाहिजे, कॉप्ट होऊन वरतीच बसलं पाहिजे. त्यांनीच डायरेक्ट फक्त अध्यक्ष, जिल्हा सभापती ही अशीच पदं भूषवली पाहिजे, बिनविरोधच निवडून आलं पाहिजे का? तुम्हाला जर कार्यकर्त्याची कळकळ समजली नाही तर तुम्ही नेता झाल्यावरती तुम्हाला त्या कार्यकर्त्यांचं दुःख कसं काय समजणार आहे? आणि म्हणून तळागाळातून सुरुवात करायची आणि ह्या सगळे प्रश्न सोडवत खालून वरपर्यंत आपण आपली लढाई लढायची. म्हणून मी ह्या लढाईला सुरुवात केली आणि ती लढाई मी फक्त तुमच्यासारख्या न्यायप्रिय जनतेसोबत लढणार आहे, कारण मला विश्वास आहे तुम्ही न्यायप्रिय जनता आहे. तुम्ही मंगळवेढा तालुक्याच्या संतांच्या भूमीत राहणारी जनता आहे, म्हणून तुम्ही न्याय हक करणार ह्याचा मला विश्वास आहे. आज दुधाबद्दलचा सुद्धा जो विषय आहे, दुधाला जो काही भाव आहे किंवा दुधाबद्दल खरं तर इथं महिला बऱ्याच उपलब्ध उपस्थित आहेत. मला महिलांना विचारायचं, दुधापासून अनेक पदार्थ बनवले जातात, पण महिला लघु उद्योगात अजिबात पुढे येत नाहीयेत. शेती व्यवसायात सुद्धा इतके सगळ्या गोष्टी शिकतायत, पण त्याच्यातून सुद्धा त्या कुठं आज उद्योग व्यवसायामध्ये पुढे येत नाहीयेत. का तर त्यांना मार्गदर्शनच मिळत नाहीये. घरकुल योजनेच्या पैशांच्या बाबतीत सुद्धा तीच अवस्था आहे. पाच ब्रास वाळू शासनाकडनं जी मिळणार होती ती किती लोकांना मिळाली? किती लोकांनी इथं घरकुल करून घेतले? असे सगळे बघा दादा म्हणतात एकही लाभार्थी नाहीये. खरंच कोणी लाभार्थी नाहीये इकडे उभारलेल्यांपैकी? हा, पाच ब्रास वाळूच नाही. काय म्हणताय? काय तर ऐकू आलं मला, पैसा संपलाय काय कोणाचा सरकारचा? काय म्हणताय? जरा कमीच ऐकू येतं. काय म्हणले?
कॉन्ट्रॅक्टरलाच दिले, कॉन्ट्रॅक्टरलाच दिले हो.
बर, अजून? तर अशा परिस्थितीमध्ये आज आपण सगळे पुढे जातो. म्हणजे कुणाला स्पष्ट बोलायचं नाही, अडचणी खूप आहेत, सगळं आहे मान्य आहे, पण स्पष्ट कोणी बोलणार नाही. मला लहानपणीची एक गोष्ट आठवते. आम्ही लहान असताना आहे ना, एक एक ही येत होती, ते घरोघरी फिरायची बघा एक म्हातारी बाई, गंगूबाई म्हणून आमच्याकडे अजून आहे ती आमच्या लहानपणाची. तर ती मणी बिबे सुया ती विकायची. ती गाणं म्हणायची बुरगुंड्याचं. कुणाला आठवतंय का?
त्याच्यावरती भारूड सुद्धा झालेलं आहे, मी म्हणून दाखवते. ऐका हो बायानो, सुया घे, मनी घे, पोत घे, आरसा घे, कंगवा घे गमाय. पण आता हे सगळं जुनं झालं. विकासाचं नवीन वार आपल्या दारात आलं. म्हणून म्हणते, घे पाणी घे, शौचालय घे, लाईट घे, शिक्षण घे, प्रशिक्षण घे गमाय. वशीकरण नको, लसीकरण घ्या. भाषण नाही, भारूड आहे. आणि गावागावात वाड्या वस्त्यावर आता कोमलताईचं गारुड आहे. ऐका ऐका हो माझ्या बुरगुंड्याची कथा. एकदा बुरगुंडा झाला एका शेजारणीला मोठी चालीवर बाई. मोठी म्हणजे फक्त नाव मोठं, लक्षण खोटं. एकदा बुरगुंडा झाला एका शेजारणीला, मग काय, जेवायचं ताट दिसेना, बसायचा पाट दिसेना, हिथं बसू का तिथं बसू, जळी तळी काशी पाशानी खुर्चीच लागली दिसू. नेत्याचा विचार ठरला पक्का आणि एकदा निवडणुकीत उतरले अक्का. ओळख नाही कामाची, जनतेला भुलवलं, कामाला कमवलं. राजकारण कसं असतं बरं नाही, पाण्या वाचून शेत आपलं तहानलेलं राहतं आणि भ्रष्टाचाराचं पाणी आपल्या बंगल्यात वाहतं. अशा उमेदवाराला मत दिलं जर माय तर बुरगुंडा होईल ग माय, तुला बुरगुंडा होईल. बर का माय, दुसरा बुरगुंडा झाला पुढाऱ्याला. पुढाऱ्याचं काम लईच न्यारं, गाव राहिलं माग आणि हेच निघालं पुढं. विकासाच्या करतोय नुसत्या बतावण्या, ऐकून ऐकून कानाच्या झालेत कन्या. गाय म्हशी आपण सांभाळ्या, कष्ट केले रात रात, पण दुधाचे पैसे मात्र गेले दुसऱ्याच्या खिशात. खड्डे झालेत मोठे आणि नेते झालेत गब्बर. तुमच्या कष्टाची त्यांना नाहीच कसली हो खबर. गोरगरिबाच्या हाताला मिळेना काम, नेते म्हणतात अजून थोडं थांब. पिकाला मिळेना हमी भाव आणि ह्यांची वाढली भलती ठाव. माये, अशा बुरगुंड्याला मत देशील तर ग बुरगुंडा होईल ग माय, तुला बुरगुंडा होईल. सोबत आणलेत मी पाच प्रकार. कोमलताईच आहे तुमच्या हक्काची उमेदवार. झाडू हाय स्वच्छतेचा, पाटी हाय शिक्षणाची, माठ हाय पाण्याचा, कागद हाय योजनेचा, आणि बाटली बाटली करू की गाडी सगळ्या जणी मिळून. मायबाप हो, जसं आपल्या कपड्याला ठिगळं लावलेले असतात तशी हालत झाल्या गावाची. आता वेळ आले बदल घडवायची. जनतेची कामं वेळेत झाली पाहिजे, जनतेचं दुखणं ऐकून घ्यायला वेळ दिला पाहिजे आणि वेळ पाळायची म्हणजे घड्याळ पाहिजे. आणि म्हणून आपल्या कोमलताईचं घड्याळ आहे चिन्ह घड्याळ घड्याळ घड्याळ. आणि हे घड्याळ आहे विकासाचं. हे घड्याळ लई कामाचं आहे बरं का. हे घड्याळ आपल्या गावावर आलेली वाईट वेळ बदलणार आहे. वाटली का नाही डोक्यात tick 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 tick? मग कोण देणार मत विकासाच्या घड्याळाला? आज आजच वेळ आहे. परत मला त्या गंगूबाईची आठवण आली. अशी सेम सेम अवस्था आपल्या सगळ्यांची झालेली आहे. नीट विचार करा. येत्या सात तारखेला विचारपूर्वक घड्याळाला मतदान करा. एवढंच सांगते आणि थांबते. धन्यवाद.